नमस्कार मंडळी, मी अजिता. आज तुम्हाला मी अत्यंत सुंदर बीचवर घेऊन जाते आहे, ज्याला महाराष्ट्राचं butterfly beach म्हटलं जातं. हो, कशेळी बीच आणि त्याचंच दुसरं नाव देवघळी बीच. टेबल पॉईंटवरून आपल्याला निळ्याशार समुद्राचे विहंगम दृश्य बघता येतं. या टेबल पॉईंटवरून खाली उतरून गेल्यानंतर छोटेखानी बीच आहे. पांढऱ्या रंगाच्या वाळूत जांभा खडकाने बनलेले अनेक दगड वाळूत रुतलेले दिसतात. या दगडांवर लाटा येऊन धडकताना काही शिंपले चिकटलेले असतात. याची सुंदर नक्षी बीचच्या सौंदर्यात अजून भर टाकते. येथे एक घळी आहे. याच घळीतून कनकादित्य मंदिरातील देवाची मूर्ती सापडल्याचे स्थानिक सांगतात. तुम्हाला माहीत आहे का, आमची जशी ठेवणीतली एखादी साडी किंवा एखादा दागिना असतो ना, तसा हा ठेवणीतला बीच आहे बरं का रत्नागिरीकरांचा. कशेळी गावातूनच इथे जाण्यासाठी रस्ता आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या बीचपर्यंत जाऊ शकतात. टेबल पॉईंटवरून खाली जाण्यासाठी उत्तम बांधकाम केलेला रस्ता आहे, जिथून ज्येष्ठ नागरिकसुद्धा व्यवस्थित खाली जाऊ शकतात. फेसाळणाऱ्या लाटांसोबत खेळायला नक्कीच मजा येईल. या पॉईंटला येण्यासाठी कशेळी गावातूनच यावं लागतं. टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या बीचपर्यंत येऊ शकतात. बीचच्या वरच्या बाजूला असणाऱ्या विस्तीर्ण पठारामुळे तुम्ही गाड्या व्यवस्थित पार्क करू शकता. बाजूला छोटंसं हॉटेल आहे. दादा आणि वहिनी तुम्हाला भजी, वडा, उत्तम चहा नक्की देतात. असा हा सुंदर नजारा पाहायला कधी येता आहेत? लवकर या आणि खरंच भेट द्या. Thank you, thank you so much.